यांची बैठक झाली आणि बैठकीमध्ये असं ठरलं की इथल्या माजी आमदाराला मी ती जागा सोडतोय किंवा मी डम्मी उमेदवार देणार. ही अशी अफवा पसरली होती आणि त्या अफवेचं मला खंडन करायचं होतं आणि अशी ते दोन हजार चौदाला अफवा पसरून निवडून आले होते. म्हणून मला या अफवेचं खंडन करणं फार गरज होती. म्हणून, कारण ते सत्तेत जरी जरी असले तरी विधानसभेला माझ्या विरोधात होते ते, मग त्यांचा माझा काही संबंधच नाही आणि त्यांनी असं बोलायचं काही कारणच नाही. अशी अफवा पसरू लागले, त्याच्यामुळं मला ते व्हिडिओ करून पाठवावा लागला. आणि व्हिडिओ मी मध्ये बी असंच बोललो की मी आघाडी करून लढणार आणि ताकदीनिशी लढणार, हाच माझा शब्द. मग आघाडी करून लढणार म्हणजे आघाडीमध्ये जे येतील त्यांना सोबत घेणार, आघाडीमध्ये जे नाही आले त्यांच्या विना लढणार, हा म्हणता येणार नाही. काल परवा जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष हाकेसाहेब आले होते आणि त्यांनी मला विचारणा केली की आपला आता पुढच्या निवडणुका जे लढायच्यात आपण कशा लढायच्या, आपला रासपचा तुम्ही एबी फॉर्म लावणार का? म्हणलं नक्की लावू, रासपचा एबी फॉर्म शंभर टक्के लावू, पण त्या लावणार लावायचा जर असेल तर माझ्या अध्यक्षांनी, राष्ट्रीय अध्यक्षांनी युतीसोबत यावं लागेल. जर युतीसोबत नाही आले आणि मी जर हा हा जर युतीसोबत मी जर ते जर समजा नाही आले आणि मला जर एबी फॉर्म लावायचा म्हणलं, मी जर एबी फॉर्म लावला तर मला सत्तेच्या विरोधात गेला असं होईल. मला सत्तेच्या विरोधात जाता येणार नाही, कारण अशा कठीण परिस्थितीमध्ये मला माझ्या ह्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकून मला निवडून दिलेला आहे. मला विकासाचं राजकारण करायचं आहे, मला जनतेसाठी राजकारण करायचं आहे, तर मला असे काही निर्णय जर घ्यायचे असतील तर मला माझ्या जनतेला विश्वासात घेऊन, माझ्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन मला ते निर्णय घ्यावे लागतील. पण मला युतीच्या बाहेर जाता येणार नाही, मला युतीत राहावं.